आपण पाहताय MY MARATHI NEWS.
पाठवलं कोणी तुम्हाला?
आम्हाला आणलं, आम्ही आलो.
कोणी आणलं?
होते.
पटापट.
अरे कोण सांगितलं?
गणेश हरमकर, गणेश हरमकर.
आ गणेश हरामकर.
बुलढाणा नगरपालिका निवडणुकीत आज मोठा उलथापालथ करणारा प्रकार समोर आला आहे. मतदानाला सुरुवात होऊन अवघे काही तास झाले असतानाच ग्रामीण भागातून आणलेल्या दोन बोगस मतदारांना प्रत्यक्ष मतदान करताना पकडण्यात आले आहे. गांधी प्राथमिक शाळा प्रभाग क्रमांक पंधरा येथील मतदान केंद्रावर वैभव देशमुख यांच्या नावावर कोथळी, तालुका मोताळा येथील व्यक्ती मतदान करताना आढळून आला. त्याच्यासोबत आणखी एक जणही पकडला गेला आहे. काँग्रेसकडून आधीच नगरपालिका निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातून बोगस मतदार आणल्याचे आरोप करण्यात आले होते आणि आता मतदान सुरू असतानाच दोन बोगस मतदार सापडल्याने जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. बोगस मतदार नेमके कोणत्या पक्षाकडून आणले गेले आहे याविषयी अद्यापही अधिकृत माहिती मिळाली नाही. मात्र या घटनेमुळे बुलढाणा तालुक्यातील निवडणूक प्रक्रियेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ही घटना निवडणूक आयोगासाठीही मोठे आव्हान ठरत असून पुढील तपास सुरू आहे.
तुम्हाला काय नाव आहे तुमचं सांगा.
कोथळीचे. सांगा नाव तुमचं, ओरिजिनल नाव सांगा, म्हणजे कारवाई फालतू होईल.
अभिषेक हरम,
ओरिजिनल सांगा.
नाव सांग, पूर्ण नाव सांग
अभिषेक, अभिषेक हरमकर.
त्यांचं. तुमचं नाव? किती पैसे घेतले मतदान करायला?
एक पण नाही,
प- कोण कोण
भेटणार पण नाहीये ते म्हणत येन.
कोणी पाठवलं तुम्हाला?
अ
कोणतं मतदान करणार होते?
पाठवलं कोणी?
अ
कोणतं मतदान करणार होते?
पाठवलं कोणी? पाठवलं कोणी तुम्हाला?
आम्हाला आणलं, आम्ही आलो.
कोणी आणलं?
होते गावातले होते.
हा, तर कोण होते, कोणत्या पक्षाचे होते?
कोणतं मतदान करणार होते तुम्ही?
ते पक्षाचे वगैरे ते तर काही माहीत नाही असं.
मग नाव सांगा, कोणी पाठवलं तुम्हाला, कोणी कोणी आणलं? चल घ्या नाव,
गावातले होते.
नाव सांगा त्याचं, कोण होतं नाव घ्या पटापट.
अरे कोण सांगितलं?
गणेश हरमकर, गणेश हरमकर.
आ गणेश हरामकर कोणत्या पक्षाचा आहे तो?
ते नाही माहिती मला.
अरे असं कसं त्यानं सांगितलं तुला माहित नाही?
किती जण आले तुम्ही?
आम्ही दोघंच होतो.
आणखीन किती जण गावातून आले?
किती गाड्या आल्या?
ते नाही माहिती.
नाही नाही, हाई याच्या गाडीचे नंबर काढले मी. एम एच
गाड्या गाड्या हा.
गाडी नंबर काय?
मध्ये आले ते.
आम्ही तर गाडी नाही आणली, आम्हाला आणलं त्याच्या गाडीवर.
काय सांगून आणलं? काय सांगून आणलं? काय सांगून आणलं?
काहीच नाही, फक्त म्हणत वोटिंग देणं.
कोणाला देणं आहे?
काही असं काही सांगलं नाही, फक्त देणं आहे असं सांगलं.